नमस्कार. श्री शिवमहापुराण उमा संहिता अध्याय क्रमांक अठ्ठेचाळीस. देवीकडून शुंभ निशुंभ दैत्यांचा वध. श्री गणेशाय नमः. सूरज राजा मेधा मुनींना म्हणाला, ब्रह्मन, जगाला उत्पन्न करणाऱ्या देवीचे पापनाशक चरित्र ऐकण्याची मला फार उत्कंठा लागली आहे. म्हणून तिने धूम्राक्ष, चंड, मुंड, रक्तबीजादी दैत्यांचा वध केल्यानंतर देवांना पीडा देणाऱ्या शुंभासुराने पुढे काय केले ते सांगा. मेधा म्हणाले, राजा, आपल्या बलाढ्य वीरांच्या मृत्यूची वार्ता ऐकून दैत्यराज शुंभ अतिशय क्रुद्ध झाला. त्याने आपल्या गणांना युद्धासाठी सिद्ध होण्यास सांगितले. तो म्हणाला, आज माझ्या आज्ञेने कालक, कालकेय, मौर्य, दौर्हर्द आदी असुरांनी व इतर दैत्यांनीही मोठी सेना घेऊन विजय मिळवण्याचा इच्छेने युद्धासाठी प्रस्थान करावे. ते ऐकून असुरकुळांमध्ये उत्साह संचारला. दैत्य सेनापती विशाल सेना घेऊन तत्परतेने हजर झाले. शुंभ आणि निशुंभ रथारूढ होताच दैत्यांचा तो अफाट सेनासागर हिमालयाकडे निघाला. युद्धभूमीवर येताच दैत्यवीरांनी ढोल, मृदुंग, तबले, डग्गे, नगारे, खंजिरी, झांजा, रणभेरी आदी वाद्यांचा गगनभेदी निनाद केला. त्या आवाजाने युद्धप्रेमी वीरांच्या अंगात उत्साह संचारला. पण जे भ्याड होते त्यांनी पलायन केले. त्या सेनेतील सर्व वीरांनी युद्धाशी संबंधित वस्त्रे व चिलखते धारण केली होती. हाती भीषण शस्त्रास्त्रे घेतली होती. त्या सेनेत कोट्यावधी पायदळ, कोट्यावधी घोडेस्वार, कोट्यावधी सांडणीस्वार, कोट्यावधी हस हत्तीस्वार आणि कोट्यावधी रथी महारथी होते. त्या सेनेतील पर्वतप्राय मदोन्मत्त हत्ती मोठ्याने चित्कार करत होते. पर्वत शिखरांमध्ये उंट गळ्यातून विशिष्ट आवाज काढत होते. चांगल्या भूमीत उत्पन्न झालेले, गळ्यात विशाल कंठहार घातलेले सुशोभित दमदार घोडे जोरजोराने फुरफुरत होते. ते सर्व प्रकारच्या चाली जाणत होते आणि वेट पडल्यास हत्तीच्या मस्तकावर पाय ठेवून पुढे झेप घेण्याची क्षमताही ठेवून होते. त्या सेनेच्या आगमनामुळे आणि तोफांच्या आवाजांमुळे देवांचा थरकाप उडाला. संपूर्ण आकाश धूळ आणि धुराने भरून गेले. त्यात सूर्य दिसेनासा झाला. सर्वत्र अंधकार पसरला. अशा प्रकारे दैत्यराज शुंभ निशुंभ महासेनेसह आक्रमण करून आले आहेत हे पाहून जगदंबेच्या अंगातही वीरश्री संचारली. तिने धनुष्यावर प्रत्यंचा चढवून तिचा टणत्कार केला. त्या निनादाने दशदिशा दणाणल्या. मग तिने मोठ्याने घंटानाद केला. त्यांच्या एकत्रित ध्वनीने शत्रुपक्षातील वीरांच्या काळजाचा ठोका चुकला. त्यांचा उत्साह मावळला. त्यावेळी देवी वाहन सिद्धा सिंहानेही क्रुद्ध होऊन आयाळ पिंजारली आणि मोठमोठ्याने भीषण गर्जना केल्या.
त्या समयी हिमालय पर्वतावर उभ्या असलेल्या आणि रमणीय आभूषणांनी व अस्त्रांनी सुशोभित शिवादेवीला पाहून विलासिनी स्त्रियांचा मनोभाव जाणण्यात निपुण असणारा निशुंभ मधुरवाणीने म्हणाला, हे महेश्वरी, तुझ्यासारख्या रमणीय शरीरावर मालती पुष्पांची एक पाकळी पडली तरी आमच्या मनात वेदना उत्पन्न होईल. असे असताना सुगंधित अंगरागांनी युक्त अशा तुझ्याशी युद्ध करणे आम्हाला प्रशस्त वाटत नाही. मग तू तरी युद्धाचा हट्ट कशासाठी धरतेस? तू आमच्या अधीन हो, म्हणजे त्रिभुवनातील सर्व ऐश्वर्य आणि सर्व सुखे माझ्या तुझ्या पायाशी लोळण घेतील. त्यावर देवी म्हणाली, मूढा, मी काय करावे हे तू मला सांगू नकोस. एकतर युद्ध कर किंवा नागलोकी म्हणजे पाताळात निघून जा. ते ऐकून निशुंभ अतिसंतप्त झाला. त्याने देवीवर तीक्ष्ण बाणांचा वर्षाव केला. बघता बघता भीषण युद्धास तोंड फुटले. रणमत संचारलेला निशुंभ त्रिशूळ, परशु, भिंदीपाल, परिघ, धनुष्य, भुशुंडी, प्रास, क्षुरप्र आणि मोठमोठ्या तलवारींनी प्रगल्भ युद्ध करू लागला. देवीनंही निशुंभासह समस्त दैत्यवीरांवर भीषण हल्ला चढवला. तिच्या आयुधांनी छिन्नमस्तक झालेले गजराज वेदनांनी तळमळत आणि मोठ्याने चित्कार करत रणांगणात सैरावैरा धावू लागले. त्यांच्या पायाखाली हजारो दैत्य चिरडून मेले. शुंभ निशुंभ त्यांच्या रथावरील ध्वज खंडित होऊन खाली पडले. क्षतविक्षत झालेले लक्षावधी दैत्यवीर प्राणांतिक वेदनांनी किंचाळत खाली कोसळू लागले आणि माशाप्रमाणे तडफडू लागले. मान कापले गेलेले घोड्यांचे समूह फारच भयानक दिसत होते. कालिकेने असंख्य दैत्यांना काळदाढेत लोटले, तर तिच्या सिंहाने हजारोंना आपल्या दाढांनी रगडले. त्यावेळी युद्धभूमीत दैत्यांच्या कलेवरांचे पर्वतप्राय ढीग पडले. रक्तामासाचा चिखल तयार झाला. पाय ठेवायलाही कोठे जागा राहिली नाही. रक्तांच्या नद्या वाहू लागल्या. त्या नद्यांवर तरंगणारे योद्ध्यांचे केस शेवाळ्यासारखे वाटत होते, तर सैनिकांनी श्वेतवस्त्रे फेसाचा आभास निर्माण करत होती. ते युद्ध क्षणोक्षणी भीषण स्वरूप धारण करत होते. दैत्यसेनेचा महासंहार चालला होता. त्यांच्यासाठी देवी रूपाने भयंकर काळच उभा राहिला होता. ते सर्व पाहून निशुंभ स्वतःशीच विचार करू लागला, आपल्यासाठी आजचा दिवस फारच विपरीत आहे. स्वकुळाचा एवढा मोठा संहार पाहावा लागेल असे स्वप्नातही कधी वाटले नव्हते. काळ अनुकूल असेल तर गरीब श्रीमंत होतो, मुढाला पांडित्य प्राप्त होते, दुर्बळाला विजय मिळतो. पण काळ प्रतिकूल झाला तर धनाढ्य मनुष्य दरिद्री होतो.
महाबलवानाला युद्धात पराजय पत्करावा लागतो. काळाचे सामर्थ्य फार मोठे आहे. हरी, हर, ब्रह्माही त्याचे उल्लंघन करू शकत नाहीत. जो खरा वीर आहे तो युद्धात मरण पत्करेल, पण पळून जाण्याचा भ्याडपणा कधीही करणार नाही. या देवीने माझी सर्व सेनाच नष्ट केली आहे. अशा परिस्थितीत माझा विजय कसा होणार? ही देवी लौकिक स्त्री नाही. ही पुराणमूर्ती पराप्रकृती शिवा आहे. ही दैत्यांचा नाश करण्यासाठी आणि देवांचे कार्य सिद्ध करण्यासाठीच अवतरली आहे, यात शंका नाही. आता काय करावे? माझ्यासारख्या महावीराला एका स्त्रीच्या हातून मरण येणे यासारखी दुष्कीर्ती नाही. पण युद्ध केल्याशिवाय दैत्यराजाला तोंड दाखवणे हेही योग्य वाटत नाही. आता जे व्हायचे असेल ते होवो, मागे फिरायचे नाही. निशुंभाने सारथ्याला रथ पुढे घेण्यास सांगितला. तो पर्वती पार्वतीपाशी गेला व म्हणाला, हे महेशानी, पगारावर जगणाऱ्या या योद्ध्यांना मारण्यात काय अर्थ आहे? तुला युद्धच करायचे आहे ना? मग अंगावरील कवच उतरवून माझ्याशी समोरासमोर युद्ध कर. तेव्हा कौशिकी कालीला म्हणाली, हे दोघी किती हेकेखोर आहेत, पाहिलेस? विनाशकाले विपरीत बुद्धी म्हणतात ते अगदी खरे आहे. यांचा काळ आलेला आहे म्हणून हे माझ्याशी युद्ध करण्यास प्रवृत्त झाले आहेत. तेव्हा संतप्त झालेल्या निशुंभाने चंडिका आणि कालिका यांच्यावर हजारो बाणांचा वर्षाव केला. पण पार्वतीने आपल्या बाणांनी त्याच्या सर्व बाणांचे हजारो तुकडे केले. तेवढ्यात त्याने उज्ज्वल तलवार आणि ढाल घेऊन पुढे झेप घेतली आणि सिंहाच्या मस्तकावर जोराने वार केला. ते पाहून संतापलेल्या देवीने मोठ्या खडगाने ती तलवारच तोडून टाकली. त्याने एक तीक्ष्ण बाण देवीच्या वक्षस्थलावर मारला आणि त्रिशूळाने तिच्या हृदयावर आघात केला. देवीने मुष्टिप्रहार करून त्या त्रिशूळाचे चूर्ण केले. तेव्हा तो गदा घेऊन देवीवर धावून गेला. तिने त्रिशूळाने त्या गदेचे तुकडे तुकडे केले. मग क्षणाचाही विलंब न लावता शिलीमुख नामक विषारी बाणाने निशुंभाचा वध केला. तेव्हा दैत्य सेनेत मोठाच हाहाकार उडाला. आपला प्राणप्रिय बंधू युद्धात पडला हे वृत्त कळताच शुंभाला मोठा धक्का बसला. त्याला फार दुःख झाले. संतप्त झालेला आठ भुजांचा तो महादैत्य रथारूढ होऊन अंबिकेपाशी गेला. त्याने जोरजोराने शंख वाजवला आणि शत्रूचे दमन करणाऱ्या आपल्या धनुष्याचा दुस्सह टणत्कार केला. तेव्हा देवी वाहन सिंहानेही आपली आयाळ हलवत मोठमोठ्याने गर्जना केल्या. या तीन प्रकारच्या ध्वनींनी आसमंत दुमदुमून गेला. तदनंतर जगदंबेने भीषण अट्टहास्य केले. त्यामुळे सर्व दैत्य फारच संत्रस्त झाले. ते पाहून देवांनी तिचा जय जयकार केला.
अंबिकेने शुंभाला युद्धासाठी ललकारले. माझ्याशी युद्ध करताना रणांगणात स्थिर राहा अशी स्पष्ट समज दिली. तेव्हा संतप्त दैत्यराजाने अग्निसमान प्रज्वलित शक्तीने तिच्यावर प्रहार केला, पण देवीने उल्कापात करून तिचा नाश केला. मग सुरू झाले एकच भीषण युद्ध. शुंभाने सोडलेल्या सहस्रावधी बाण तिने भेदून टाकले आणि तिने सोडलेल्या सर्व बाणांचे त्याने हजारो तुकडे केले. तेव्हा चंडिकेने आपल्या त्रिशूळाने त्याच्यावर आघात केला. त्या आघाताने असह्य पीडा होऊन तो महादैत्य पृथ्वी, आकाश आणि समुद्रांना कंपित करत मूर्छित होऊन खाली कोसळला. काही वेळाने भानावर येताच त्यांनी दहा हजार बाहू धारण केले आणि त्या बाहूंनी कालिकेवर व सिंहारूढ महेश्वरीवर एकाच वेळी सहस्त्रावधी चक्रांचा मारा केला. देवीने त्या चक्रांचे लीलया निवारण केले. मग क्षणाचाही विलंब न करता आपल्या त्रिशूळाने त्या असुरावर घातक प्रहार करून त्यास ठार केले. अशा प्रकारे भगवतीच्या लोकपावन करकमलांनी मृत्यूला प्राप्त झालेले ते दोन्ही दैत्य परमपदाचे अधिकारी झाले. असो, त्या युद्धात महापराक्रमी निशुंभ आणि महासामर्थ्यवान शुंभ मारले गेल्यावर कालीने आणि सिंहाने अनेक दैत्यांना खाऊन टाकले. अनेक दैत्य प्राणभयाने व्याकुळ होऊन दशदिशांना पळून गेले. अनेक दैत्य पाताळात घुसले. त्यानंतर नद्या त्यांच्या पूर्वीच्या मार्गाने वाहू लागल्या. त्यांचे पाणी स्वच्छ झाले. मंद सुगंधित वायू वाहू लागला. आकाश निर्मळ झाले. दशदिशातून दिग्गजांचे भयावह ध्वनी ऐकू येत असत, तेही बंद झाले. देव आणि ब्रह्मर्षी यज्ञयाग करू लागले. इंद्रादी सुरगण आणि त्रिभुवनातील सर्व लोक व प्राणीमात्र सुखी झाले. राजा, जो मनुष्य दैत्यराजाचा वधप्रसंगाने युक्त असलेले हे परमपवित्र उमाचरित्र श्रद्धेने वारंवार श्रवण पठण करतो, तो या लोकी देवदुर्लभ भोग भोगून अंती महामायेच्या प्रसादाने उमालोकी जातो. अशा प्रकारे मी तुला शुंभ निशुंभासुराला मारणाऱ्या आणि पार्वतीच्या अंशापासून उत्पन्न झालेल्या देवी सरस्वतीचे चरित्र वर्णन करून सांगितले. अध्याय अठ्ठेचाळीसावा समाप्त.